विटा पोलिसांनी केली गांजाची शेती करणाऱ्या युवकास गजाआड, नागेवाडीतील युवकाकडून दहा किलो गांजा जप्त. अंमली पदार्थ मोहिमेअंतर्गत पालकमंत्री चंद्रकांतदादा पाटील यांच्या आदेशानंतर विटा परिसरासह संपूर्ण SANGLI जिल्ह्यात धडक मोहीम सुरू आहे. त्यानुसार विट्यात एम डी ड्रग्ज नशेची इंजेक्शनबरोबरच आता नागेवाडी परिसरात गांजाची झाडे लावली जात असल्याचा धक्कादायक प्रकार समोर आल्यामुळे एकच खळबळ उडाली आहे. नागेवाडी येथील राजू श्रीरंग मदने वय वर्ष तेहतीस या युवकाने राहत्या घराच्या बाजूला लागवड केलेला दहा किलो गांजा जप्त केला असल्याची माहिती पोलीस निरीक्षक धनंजय फडतरे यांनी दिली आहे. याबाबत विटा पोलिसांनी दिलेली अधिक माहिती अशी की विटा पोलीस ठाणे हद्दीतील अंमली पदार्थ विरोधी विशेष मोहिमेअंतर्गत पेट्रोलिंग करत असताना पोलीस कॉन्स्टेबल अशोक रणदेवे यांना नागेवाडी येथील राजू श्रीरंग मदने वय वर्ष तेहतीस याने त्याच्या राहत्या घराच्या बाजूला गांजाच्या झाडांची लागवड केली असल्याची टीप मिळाली होती. त्यानुसार विटा पोलिसांनी त्या ठिकाणी जाऊन पाहणी केली असता राजू मदने यांनी त्याच्या राहत्या घराच्या बाजूला गांजाची लागवड केली असल्याचं दिसून आले. त्यानंतर उपविभागीय पोलीस अधिकारी विपुल पाटील आणि पोलीस निरीक्षक धनंजय फडतरे यांच्या आदेशानंतर विटा पोलिसांनी राजू मदने याच्या घराच्या बाजूला पाहणी करून झडती घेतली असता मदने याच्या घराच्या बाजूला लहान मोठ्या आकाराची तब्बल दहा किलो वजनाची गांजाची झाडे आढळून आली. त्यानंतर विटा पोलिसांनी दहा किलो गांजाची झाडे जप्त केली आहेत. त्यानुसार विटा पोलिसांनी तब्बल दहा किलो वजनाची गांजाची झाडे जप्त केली आहेत. पोलीस निरीक्षक धनंजय फडतरे यांनी नागरिकांना अशा प्रकारे अवैध अंमली पदार्थ, गांजा इत्यादी विक्री, साठा आणि लागवड करणाऱ्याची माहिती मिळाल्यास तातडीनं पोलिसांना कळवावे असे आवाहन केले आहे. Bureau report, S B N Marathi, Vita.